आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील ताहाराबाद येथील एकमेव कृषी विभागाचे कार्यालय गेल्या आठ ते दहा वर्षांपासून बंद व पडित आहे. तिथे कुठलाही कृषी सहाय्यक अधिकारी येत नाही. सदर कार्यालय हे भग्न अवस्थेत आहे. भूत बंगला अशी त्याची अवस्था झाली आहे. ताहाराबाद हे बागलाण तालुक्यातील सर्वात मोठं महसुली गाव आहे. शासनाला वारंवार लेखी तोंडी तक्रार निवेदनं देऊन काहीच कार्यवाही होत नाही, असं स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मागील वर्षी ऑनलाईन मंत्रालयात तक्रारी केल्या असता सटाणा येथील काही अधिकारी आले व पाहणी करून गेलेत, पण अजूनही काहीच कार्यवाही झाली नाही. यामुळे ताहाराबाद व परिसरातील शेतकऱ्यांना शेतीविषयी माहिती, योजना पोहोचत नाही. आज शासनाकडे करोडो रुपये निधी शिल्लक असून जर ताहाराबाद येथील कृषी कार्यालय नवीन इमारत होत नसेल तर एवढे दुर्दैव कोणाचेच नाही. ताहाराबादपासून हाकेच्या अंतरावर बागलाणचे लोकप्रतिनिधी आमदार दिलीप बोरसे राहतात, तरी हे कृषी विभागाचे कार्यालय धुळखात का पडून आहे असा प्रश्न पडतो. आज या कार्यालयातील अवस्था आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय अशी केविलवाणी झाली असून लोकप्रतिनिधी यांनी पुढाकार घेऊन एकदा स्वतः प्रत्यक्ष पाहणी करावी व नवीन कृषी कार्यालय इमारत मंजूर करावी व शेतकरी वर्गाला न्याय द्यावा अशी मागणी ताहाराबाद व परिसरातील स्थानिक शेतकरी करीत आहेत. ताहाराबाद येथील शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते गजानन साळवे बागलाण वृत्तांताशी बोलताना म्हणाले की ताहाराबाद येथील कृषी कार्यालय गेल्या आठ ते दहा वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. त्यामुळे असंख्य नागरिकांना शेतीविषयक कृषी योजनांची माहिती मिळत नाही. असंख्य शेतकरी कृषी योजनेपासून वंचित राहतात. शासनाला वारंवार लेखी तोंडी तक्रार देऊन आजपर्यंत शासनानं कुठलीच कार्यवाही केली नाही. येणाऱ्या काळात तरी शासनानं युद्धपातळीवर नवीन कृषी कार्यालय बांधावे अशी मागणी त्यांनी शेवटी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.